सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये साधारण दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल दोन मुलींचा मृत्यू झाल्याची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे आणि आम्ही जी आपलं जे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती घेतली प्राथमिक माहिती घेतलेली आहे त्यानुसार जे मेंदूज्वर झाला म्हणून म्हणतो आम्हाला डेंगूमुळं झालेला एन्सेफलायटिस ज्याच्यामध्ये प्लेटलेट्स काउंट मोठ्या प्रमाणात कमी होतो तर त्याचे प्राथमिक निधन झालेलं दिसून येत आहे तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे जे संपूर्ण वर्कर्स आहेत त्यांना जे आवश्यक हो जे काही डेंगू आणि इतर संबंधित असलेल्या लढासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याची सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आम्ही डेंगू किंवा डेंगू सदृश्य कुठलाही रोग असेल तर त्याचं कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला ज्या महापालिकेला कळावावं सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो आणि सर्व नागरिकांना सुद्धा आपल्या भागात कुठलंही जमलेलं पाणी असेल काय असेल त्याची तात्काळ त्यात जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काय आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची काळजी आपण घ्यावी आणि कुठलीही अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या दोन अधिकाऱ्यांना संपर्क करा